नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आयुष्याला दिशा देणारे विचार. वय आणि पैसा यावर कधीच गर्व करू नका, कारण ज्या गोष्टी मोजता येतात त्या संपतातच, हे मात्र नक्कीच आहे. भावनेने मनाला जिंकता येते, प्रेमाने रागाला जिंकता येते, आत्मविश्वासाने अपमानाला जिंकता येते आणि धीराने अपयशाला सुद्धा जिंकता येते, तर माणुसकीने माणसाला जिंकता येते. जी माणसं आपला विचार बदलू शकत नाही ते आयुष्यात काहीही करू शकत नाहीत, हे मात्र तेवढंच खरं आहे. वर्तमान काळात वाया घालवलेला वेळ आपला भविष्यकाळ बिघडवत असतो. जीवनात कितीही वाईट प्रसंग येऊ द्या, चांगलं वागणं कधीही सोडू नका. विजय हा नेहमी सत्याचाच होतो. वागण्यात खोटेपणा नसला की जगण्यात मोठेपणा लवकर मिळवता येतो. ज्या व्यक्तीजवळ समाधान, सहनशीलता आणि संयम असतो तो व्यक्ती आयुष्यात काहीही साध्य करू शकतो. प्रत्येक प्रश्नाचे सर्वात चांगले उत्तर म्हणजे शांत राहणे. कधीच कुणाला जीवनामध्ये बेकाम समजू नका, कारण बंद पडलेलं घड्याळ सुद्धा दिवसातून 2 वेळा बरोबर वेळ दाखवत असतं. केवळ चुकल्यानेच नाती तुटतात असं काही नाही, तर बरीच नाती अहंकाराने सुद्धा तुटत असतात. कुठल्याच गोष्टीचा गर्व करू नका. आज जे तुमच्याजवळ आहे ते उद्या नसू शकते, हे मात्र लक्षात ठेवा. आपल्या जीवनात कुणालाच कमी समजू नका, कारण तुम्ही ज्याला दगड समजत असाल तो कदाचित हिरा सुद्धा असू शकतो. लोक आपल्याला कॉपी करायला लागले तर समजावं आपण आता यशस्वी होत आहोत. प्रत्येक गोष्ट आपल्याला हवी तशी मिळत नसते, म्हणून सुख न शोधता समाधान शोधा. आयुष्य खूप आनंदात जाईल. आपल्या माणसांसाठी वेळ नसेल एवढं व्यस्त राहू नका आणि कुणीही गृहीत धरेल एवढं स्वस्त सुद्धा राहू नका. मी आहे ना, काळजी करू नको असं म्हणणारी एक तरी व्यक्ती आपल्या आयुष्यात असायला हवी. विश्वास आणि आशीर्वाद डोळ्यांना दिसत नाहीत, मात्र अशक्य गोष्टीलाही शक्य करतात. आयुष्यात वेळेला महत्त्व द्या आणि तुम्हाला महत्त्व नाही तिथं चुकूनही आपला वेळ देऊ नका. कडू असणं ही कडुलिंबाची चूक नाही, चूक तर आपल्या जिभेची आहे, जिला फक्त गोडच आवडते. आपल्याला स्तुती ऐकायची असेल तर संकटाला हरवावंच लागेल आणि काहीतरी चांगलं करण्यासाठी वाईट परिस्थितीमधून जावंच लागेल. अनेक वेळा आलेले अपयश हे एका यशाने संपून जाते, म्हणून प्रयत्न करत राहा. नशिबात नसलेली गोष्ट सुद्धा मिळवता येते, फक्त मनगटात ती मिळवण्याची जिद्द असावी लागते.
मोठमोठ्या गोष्टी करणारे लोक मोठे नसतात, तर छोट्या छोट्या गोष्टी समजून घेणारे मोठे असतात. प्रत्येक दिवशी काहीतरी नवीन शिकत राहा, काय माहीत जीवनात कशाची गरज पडेल. सहमत असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा. जे तारुण्यातील दिवस झोपा काढण्यात घालवतात त्यांचे म्हातारपणीतील दिवस खूप वाईट असतात. आपल्या जीवनातील वाईट काळच हा दाखवून देत असतो की कोण हसतंय, कोण दुर्लक्ष करतंय, तर कोण आपल्याला सावरण्यासाठी येतंय. त्यामुळे वाईट काळ आलेलाच चांगला. माणसाचे जगण्याचे उद्दिष्ट चांगले असले की त्याची वृत्ती आपोआप चांगली होते. काय चुकलं हे शोधणारे आयुष्यात पुढे जातात आणि कुणाचं चुकलं हे शोधणारे मात्र तिथेच राहतात. जास्त विचार करत बसलात की कृती करण्याची संभावना ही खूप कमी होऊन जाते. पुस्तकामधील धड्यांपेक्षा आयुष्याने दिलेले धडे जास्त लवकर समजतात आणि ते आयुष्यभर आपल्या लक्षात देखील राहतात. निंदा आणि टीका सुद्धा वाट्याला यायला हवी. फक्त स्तुती ऐकू आली तर प्रगतीचे मार्ग आपोआपच बंद होत राहतात. जीवनात प्रत्येक व्यक्ती महत्त्वाचा असतो, कारण चांगले लोक साथ देतात तर वाईट लोक हे खूप चांगले अनुभव देत असतात. काही लोक आनंद मिळेल ते काम करतात, तर काही लोक मिळेल त्या कामात आनंद शोधत राहतात. तर मित्रमैत्रिणींनो, आजचा तुम्हाला छोटासा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.